आणि विरोधात फक्त घोटाळेबाज असतो. अनिल पवार हे तुमच्यासाठी एकेकाळी महाराष्ट्रातले नंबर 1 घोटाळेबाज.
बघा, अजित दादावर आतापर्यंत कुठल्याही कोर्टाने, हे समजून घेतलं पाहिजे, अजित दादाला आतापर्यंत कुठल्याही कोर्टाने जेलमध्ये टाकलं नाहीये.
आता अचानक विद्यापीठ
का एखादा आरोप होणे, एखादा आरोप होणे, एखादा आरोप होणे, कोर्टा
म्हणून तुमच्याकडे गुन्हा म्हणून तुमच्याकडे आले. पंतप्रधानांनी उल्लेख केला त्यांच्या घोटाळ्याचा.
साहेब, कोर्टामध्ये शिक्षा होणे,
70,000 कोटीचा घोटाळा पंतप्रधानांनी केला.
छगन भुजबळ आतमध्ये जाऊन आले.
तर ते मी माझं म्हणणं ऐकून घ्या.
छगन भुजबळ तुमच्या मंत्रिमंडळात
छगन भुजबळजी असो कोणी असो, त्यांना कोर्टाने जेलमध्ये टाकलं नाही, कोर्टाने कुठल्या म्हणजे शिक्षा दिली नाहीये. शिक्षा सुनील केदार यांना, सुनील केदारांना शिक्षा देऊन 5 वर्ष शिक्षा दिली आहे.
तुम्ही अनिल देशमुखांना आरोपी म्हणता, ते जामिनावर आहे.
नाही, बावनकुळे साहेब, जेव्हा पंतप्रधान म्हणतात देशाचे की 70,000 कोटीचा घोटाळा यांनी केला, तर पंतप्रधानांच्या बोलण्याला महत्व नाही का तुमच्या ह्याच्यात?
असं आहे की त्यांनी अजितदादाचं काही नाव घेतलं नाही. ऐका, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये झालेले भ्रष्टाचार त्यांनी काढले.
नाही, मग नाव म्हणजे एवढं स्पष्ट
आणि
फडणवीसांचं भाषण आहे विधानसभेत अजित पवारांच्या विरोधात.
असं आहे की मी वारंवार सांगतो आहे की अजितदादावर कुठल्याही कोर्टाने, अजितदादाला कुठल्याही कोर्टाने किंवा कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही.
नारायण राणेवर आरोप.
आणि एखादा गुन्हा दाखल झाला कुणावर, तो आरोपी होत नाही जोपर्यंत कोर्ट त्याला पूर्ण शिक्षा देत नाही त्या केसची. मला वाटतं आरोप होणे, त्या ठिकाणी कलमा दाखल होणे, गुन्हे दाखल होणे, जमानतीपर्यंत ते जेलमध्ये असणे ही प्रक्रिया आहे. पण जोपर्यंत आपण गुन्हेगार कशाला म्हणतो, पूर्ण गुन्हेगार कोर्टामध्ये जोपर्यंत शिक्षा होत नाही, कोर्ट त्याला, जसं सुनील केदारला 150 कोटीच्या आरोपामध्ये 5 वर्ष शिक्षा दिली आहे कोर्टाने, त्यांची आमदारकी गेली आहे. त्याच्यासोबत उद्धव ठाकरे, त्यासोबत उद्धव ठाकरे काल
तुम्ही अनिल देशमुख कसे गुन्हेगार तुम्ही ठरवता या लोकांना?
केजरीवालांना कसं गुन्हा
मी वारंवार सांगतो की त्यांच्यावर कोर्टामध्ये जे काही गुन्हे दाखल झाले आहे,
बावनकुळे साहेब, ज्या आमदारांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केला तो तुमच्यासोबत आहे.
नाही, असं आहे की त्यांना तुम्ही वारंवार सांगतोय की जे कोर्टात ते अनिल देशमुख आमच्याकडे नव्हतेच ना.
तुम्ही असं एकांना एक नाही दुसऱ्यांना तुम्ही सगळ्यांना घोटाळेबाज म्हणता, जामिनावर सुटून आल्यावर आरोपी म्हणता आणि तुम्ही म्हणता की जेलमध्ये शिक्षा झाली पाहिजे, असं कसं?
बघा, नाही, असं मी काय म्हटलं, तुम्ही प्रश्न बदलवताय,
तुमच्याकडे अनेक असे देशभरात जर बघितलं तर तुमच्याकडे लाईनच आहे.
प्रश्न बदलवताय तुम्ही. असं आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनिल देशमुखाला काय म्हटलं, 100 कोटीच्या आरोपाखाली आहे. सुनील केदारला काय म्हटलं की सुनील केदार यांना शिक्षा आली आहे. आता राहिला प्रश्न अजित पवारांचा. अजित पवाराकडे अजून कुठलाही गुन्हा दाखल नाही, अजित पवाराकडे कुठलाही त्या ठिकाणी कोर्टाने त्यांना शिक्षा दिली नाही. अजित पवारांना ते जमानतीकरता जेलवर राहिले, म्हणजे जमानत होतपर्यंत जेलवर राहिले. त्यामुळे मला असं वाटतं की मूळ विकासापासून आपण बाहेर जातो आहे. आपल्याला या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि चंद्रपूरमध्ये आम्ही या ठिकाणी महायुती 100% जिंकू आणि या महायुतीमधनं चंद्रपूरचा विकास करण्याकरता पुन्हा एकदा जोमाने काम करू, एवढंच या ठिकाणी सांगा.
बावनकुळेजी, वित्त विभागाने
कोराडी महालक्ष्मी संस्थान आहे, बावनकुळेची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये, देवस्थान आहे. तर देवस्थानाच्या जागेकरता उद्धव ठाकरे एवढे हिंदुत्व विरोधी गेले असतील, एवढे काँग्रेस धर्जिने झाले असतील, मला वाटलं नाही उद्धव ठाकरे बोलतील. मला नाही वाटलं उद्धव ठाकरे या विषयावर बोलतील. उद्धव ठाकरे यांना माहिती असलं पाहिजे की 1917 पासून ही जागा देवस्थानाच्या लीजवर आहे, ती लीज रिन्युअल झाली आहे. तिथलं देवस्थान हे 1 कोटी 80 लाख रुपये, 1 कोटी 48 लाख भरणार आहे. ही बावनकुळेची प्रायव्हेट ट्रस्ट नाही आहे. बावनकुळे अध्यक्ष, बायको सचिव, कोषाध्यक्ष, या काँग्रेसवाल्यांनी आपल्या परिवाराचा ट्रस्ट तयार करून हजारो एकर जमिनी घेऊन टाकलाय. हजारो एकर. ज्या स्टेजवर उद्धव ठाकरे होते ते स्टेजच्या बाजूचे लोक बघा, त्यांनी प्रायव्हेट ट्रस्ट तयार करून जमिनी लाटल्या आहेत, प्रायव्हेट ट्रस्ट करून जमिनी लाटल्या आहेत. चंद्रपुरामधले काँग्रेस नेत्यांनी जमिनी लाटल्या आहेत, नागपूरच्या काँग्रेस नेत्यांनी जमीन लाटल्या, प्रायव्हेट ट्रस्ट तयार केला, बायको कोषाध्यक्ष, मुलगा सचिव, आपण अध्यक्ष. ही तर जमीन देवस्थानाची आहे. देवस्थानामध्ये त्या ठिकाणी जे धार्मिक कार्य होतं त्या धार्मिक कार्याकरता, सेवा कार्याकरता ही जमीन आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेंनी खऱ्या अर्थाने हिंदू देवदेवताचा अपमान करण्याकरता, हिंदू देवस्थानाला त्या ठिकाणी बदनाम करण्याकरता माझं नाव समोर करून त्या ठिकाणी कोराडी महालक्ष्मी जगदंबा संस्थानाचा, देवस्थानाचा ते विरोध करतायत. आणि तिथेच त्यांचे शिवसेनेचे लोक जे त्यांच्याकडे राहिले उबाठाचे, ते लोक रोज दर्शनाला येतात. विजय वडेट्टीवार दर्शन घेतल्याशिवाय फॉर्म भरत नाही. नाना पटोले त्यांचं कुलदैवत आहे, ते 3 तास पूजा केल्याशिवाय फॉर्म भरत नाही. अशा देवस्थानाबद्दल उद्धव ठाकरे, हिंदू देवदेवताच्या संस्थानाबद्दल उद्धव ठाकरे येऊन बोलतात. खऱ्या अर्थाने आता ही जनता, ही हिंदू जनता उद्धव ठाकरेला सोडणार नाही. ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, देवस्थान आहे.
वडेट्टीवार साहेब, वडेट्टीवार.